Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये शिवतेज गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक उत्साहात. गणेशोत्सवाच्या 7 दिवसाच्या उत्सवानंतर वळसंगमध्ये शिवतेज गणेशोत्सव मंडळ वळसंग यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेली गणपती विसर्जन मिरवणूक दिमाखदार व आगळ्यावेगळ्या उपक्रमासह पार पडली. या मिरवणुकीदरम्यान छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा आरक्षण चळवळीतील अग्रणी नेते जरांगे पाटील यांच्या प्रतिमेला दुग्ध अभिषेक करून मानाचा मुजरा देण्यात आला. त्यानंतर JCB मशीनच्या साहाय्याने गुलाल उधळण्यात आला आणि परिसर लालबुंद रंगात न्हावून निघाला. एक मराठा लाख मराठा अशा जयघोषात वातावरण दुमदुमून गेले. पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात, टाळ्या चिपळ्यांच्या तालात आणि विविध सांस्कृतिक झांज पथकाच्या उपस्थितीत गणरायाची मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण गावातून निघालेल्या या विसर्जन मिरवणुकीत महिला, युवक व लहानग्यांचा मोठा सहभाग होता. गणरायाच्या प्रतिमेला निरोप देताना सर्वत्र भक्तिभाव, उत्साह आणि जल्लोष याचे अनोखे दर्शन घडले. विसर्जन मिरवणुकीला वळसंग व परिसरातील मराठी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्सवाला ऐतिहासिक स्वरूप दिले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.